वगैरे घाण हे उगत नाही आणि प्लस पाणीचा बचाव होऊन जातो. विहिरीला किंवा बोरला चांगला फायदा राहतो आणि मिरचीला आपण बुरशी वगैरे येत नाही आणि मिरची डेव्हलप चांगली होते.
नंबर घेऊन घेतो.
हम्म.
बातमी लागली टाकून दिला.
Two three seven two three seven nine. Devidas Patil, राहणार कोदा, तालुका NANDURBAR, जिल्हा NANDURBAR. मी फार्मर आहे. ही आता इथं मल्चिंग मिरची लावायची आहे. मल्चिंग टाकून मल्चिंगचा एक फायदा असा आहे की वय गवत वगैरे घाण हे उगत नाही आणि प्लस पाणीचा बचाव होऊन जातो. विहिरीला किंवा बोरला पाणी कमी राहिलं तर आपल्याला फायदा एक मल्चिंग टाकल्यावर चांगला फायदा राहतो आणि मिरचीला आपण बुरशी वगैरे येत नाही, मिरची डेव्हलप चांगली होते.
एकरमध्ये मिरची लावा.
आपली मिरची आहे साडेचार एकर क्षेत्र, एक हेक्टर अठ्ठ्याऐंशी आर कोदा शिवार. आणि मिरची दोन व्हरायटी आहेत, एक गौरी आहे, एक शार्पन आहे. असे दरवर्षी नाही, या पुढच्या वर्षी या वर्षी आहे, दुसरं वर्ष आहे.